नमस्कार. तापोळा महाबळेश्वर जवळील प्रेक्षणीय स्थळ आहे. तापोळा महाराष्ट्रातील मिनी काश्मीर म्हणून प्रसिद्ध आहे. पश्चिम भारतात महाराष्ट्र हे असे राज्य आहे ज्या ठिकाणी सर्वात जास्त संपूर्ण महाराष्ट्रात निसर्ग पर्यटनासाठी अनेक हिल स्टेशन आणि ऐतिहासिक किल्ले आहेत. महाबळेश्वरमधील तापोळा हे हिल स्टेशन निसर्ग पर्यटनाच्या दृष्टीने खरोखरच अप्रतिम आहे. मिनी काश्मीर म्हणून ओळखले जाणारे तापोळा गाव हे एक सुंदर ठिकाण आणि पर्यटकांना आराम आणि मनशांती मिळवण्यासाठी नि नयनरम्य वातावरण देते. आपण जर शहरातील त्रासदायक आवाज आणि शहरी जीवनापासून काही काळ स्वतःला डिस्कनेक्ट करू इच्छित असाल तर या ठिकाणी आपण नक्कीच जायला हवे. हे गाव अतिशय सुंदर असून निसर्गसंपन्न आहे. तीन बाजूने असणाऱ्या नद्यांचा संगम, त्याचबरोबर नदीच्या कुशीत कोपऱ्या कोपऱ्याने असलेली गावे, हिवाळ्यातील हिरवळ आणि आल्हाददायी वातावरण या सर्वांचा याही देही याची डोळा अनुभव घ्यायला असेल तर निसर्गप्रेमींनी इथे नक्की भेट द्यावी. तापोळा हे गाव सातारा जिल्ह्यातील आहे. तसेच पुणे ते तापोळा अंतर एकशे सेहेचाळीस किलोमीटर इतके आहे व मुंबई ते तापोळा अंतर दोनशे एकोणसत्तर किलोमीटर इतके आहे. तापोळा हे समुद्रसपाटीपासून साधारणतः तेराशे मीटर उंचीवर असलेले असून हे एक उष्णकटिबंधीय तापमान असलेले ठिकाण आहे. या ठिकाणी पावसाळ्यात भरपूर प्रमाणात पर्जन्य होते. या ठिकाणी वार्षिक पर्जन्यमान साधारणतः बावीसशे मिलीमीटर आहे. या ठिकाणी निसर्ग सौंदर्याने आणि शांत वातावरणाने मंत्रमुग्ध करते. येथील कमालीची शांतता, हिवाळ्यात हिरवाईने वेढलेला क्षीरसागर सरोवराचा विस्तीर्ण विस्तार आणि नयनरम्य वातावरण खरोखरच डोळ्यांसाठी एक मेजवानी आहे. या ठिकाणचे अलौकिक सौंदर्य हे गजबजलेल्या पर्यटक स्थळांपेक्षा काही पटीने सरस आहे. तापोळ्याला मिनी काश्मीर असे का म्हणतात? तर तापोळाचे टोपण नाव मिनी काश्मीर हे सह्याद्री पर्वतरांगांच्या निसर्गरम्य दृश्यांमुळे आहे, ज्यात शिवसागर तलाव दिसतो. काश्मीरच्या दल सरोवराप्रमाणे बोटिंग, ट्रेकिंग, कायकिंग आणि बरेच बरेच काही ऑफर असणारे तापोळा हे निसर्गप्रेमींसाठी आश्रयस्थळ आहे. तापोळा कशासाठी प्रसिद्ध आहे हे आपण पाहूया. तापोळा तलाव महाबळेश्वरपासून तीस किलोमीटर अंतरावर असलेले सुंदर तलाव बोटिंगचा आनंद घेण्यासाठी प्रसिद्ध पिकनिक स्पॉट आहे. तापोळामधील आकर्षक असे ठिकाण शिवसागर तलाव आहे. हे तलाव कोयना धरणावर बांधलेले असून या धरणामध्ये कोयनेचे पाणी आहे. हे तलाव साधारणतः पन्नास किलोमीटर लांब व ऐंशी मीटर खोल आहे. शिवसागर तलाव हा अतिशय सुंदर असून त्याच्या आजूबाजूला गर्द हिरवगार वनराई आहे. पर्यटक थंडीच्या दिवसात इथे छान धुक्याच्या अभाव घेऊ शकतात. सूर्यास्ताच्या विहंगम दृश्याचा आनंद अप्रतिमच असतो. या ठिकाणी भेट देऊन तुम्ही कॅम्पिंग तसेच कुटुंबासमवेत वेळ घालवू शकता. तसेच महत्त्वाचे म्हणजे या ठिकाणी बोटिंग ट्रेन.